35 वर्षाचा बुरुज ढासळला. जालना येथे डॉक्टर कल्याण काळे यांचा दणदणीत विजय. गेल्या 35 वर्षापासून एक हाती सत्ता भोगणारे केंद्रीय मंत्री खासदार रावसाहेब पाटील दानवे यांचा डॉक्टर कल्याण काळे यांनी चुरशीची लढत देत पराभव केला. 1,17,000 मतांनी दानवे यांचा पराभव झाला असून ही निवडणूक खरं म्हणजे जनतेने हातात घेतल्यामुळे आणि कार्यकर्त्यावर रोष असल्यामुळे दानवे यांना विजयाला मुकावं लागलं, अशी चर्चा मतदार आपसात करत होते.
संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदी या खोटारड्या पंतप्रधानांनी जनतेला अनेक आश्वासनं दिले, खोटे आश्वासनं, परंतु त्यातलं एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यांनी फक्त जुमलाबाजी केली, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भिकाऱ्याला जो अधिकार आहे आणि राष्ट्रपती जो अधिकार आहे तो अधिकार होता, तो प्रयत्न या मोदींनी करण्याचा प्रयत्न केला होता आणि 400 पार त्यासाठी त्यांना लागत होते. म्हणून देशातली जनता जनता सुज्ञ आहे. सगळ्या जनतेने अगदी ओळखलं, हा हरामखोर आहे, हा रेल्वे विकू लागला, हा शाळा विकू लागला, हा उद्या आपल्या लोकांना विकेन, आपल्या लोकांच्या जमिनी विकेल. आणि म्हणून जनतेने, सुज्ञ जनतेने या महाराष्ट्रामध्ये अक्षरशः महाविकास आघाडीच्या, इंडियाच्या आघाडीच्या पाठीमागे उभं राहून एकदम साथ दिली. त्याबद्दल मी सर्व जनतेचे लाख लाख कोटी कोटी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.